नमस्कार, माझे नाव JIDNYA प्रसाद GHAWALI. मी दुसरी क मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव बालमोहन विद्या मंदिर. माझा विषय आहे माझे बाबा. आई आमुची किती किती छान, आम्ही बाळे तिची लहान, प्रेमे मांडीवर घेते, कुरवाळुनी पापा घेते. आई आमुची किती किती छान अशी कविता मला पहिलीमध्ये शिकवली. आईची माया, कष्ट, त्याग आपल्याला नेहमीच सांगितला जातो. पण आज मला मात्र तुमच्याशी माझ्या बाबांविषयी विषयी बोलायचं आहे. जशी माझी आई आवडते तसेच माझे बाबा पण मला आवडतात. खरं तर आईपेक्षा मला बाबाच जास्त आवडतात. त्याचं काय आहे, माझी आई शिक्षिका आहे, त्यामुळे घरी पण ती थोडी शिस्तप्रिय असते. हे असं नको करूस, ते तिथे नको ठेवूस, हात धु, पाण्यातलं सगळं संपलंच पाहिजे, अशा अनेक सूचना ती करतच असते. पण माझे बाबा असे नाहीयेत. थोडीशी मुभा सगळीकडे मिळते. माझ्या पानात काय शिल्लक राहिलं तर बाबा लगेच संपवतात. अभ्यासात वेळोवेळी मदत करतात. शाळेत सोडायला आणायला पण बाबाच येतात. माझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या सर्व पालक सभांमध्ये पण बाबाच हजेरी लावतात. सर्व स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी सतत प्रोत्साहित करतात आणि भरपूर मार्गदर्शन करतात. स्पर्धेची तयारी करतात. माझ्याकडून सर्व तयारी करून घेतात. माझ्याकडून एक छोटी चूक झाली तरी मला न रागवता नीट प्रेमाने समजावून सांगतात. बाबा मलाच नव्हे तर आईच्या कामातही खूप मदत करतात. बाबांनी माझ्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून माझे नाव ग्रंथालयात नोंदविले आहे व प्रत्येक आठवड्याने माझ्याकडून एक पुस्तक वाचून घेतात. त्यामुळे माझ्यामध्ये वाचनाची आवड निर्माण झाली आहे. माझे बाबा म्हणजे उत्साहाचा वाहता झरा आहे. योग्य अयोग्य काय ते सांगतात. माझ्यावर चांगले संस्कार करण्यासाठी ते नेहमीच धडपडताना दिसतात. माझे बाबा एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात. माझ्या कुटुंबात एकूण सहा सदस्य आहेत. मी, आजी आजोबा, आई बाबा आणि माझा लहान भाऊ. या प्रत्येक सदस्यांची ते काळजी घेतात.
आमच्याकडून एक छोटी चूक झाली तरी आम्हाला न रागवता नीट प्रेमाने समजावून सांगतात. मला शाळेसाठी, स्पर्धेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी मला वेळेच्या आधी आणून देतात. तसं बघायला गेलं तर माझे बाबा खूप कमी बोलतात, म्हणजे इतरांमध्ये मिक्स होत नाहीत, पण त्यांचा स्वभाव मात्र मन मिळाऊ आहे. ज्यांच्याशी त्यांचं जमतं त्यांच्याशी मात्र ते खूप गप्पा मारतात. इतरांच्या अडचणीत त्यांना मदत करायला बाबांना आवडते. ते दयाळू आणि प्रेमळ आहेत. पण कधी कधी आमचा गोंगाट आणि मस्ती वाढली तर मात्र आम्हाला आणि आमच्या मित्र मंडळींना पण चांगलाच चोरडा मिळतो. त्यामुळे नेहमी शांतपणे समजवणाऱ्या बाबांना रागवलेला पाहून आम्ही तिथून पळच काढतो, मग शांत झाल्यावरच परततो. तर असे आहेत माझे बाबा. आमच्यावर निरपेक्ष आणि नितांत प्रेम करणारे माझे बाबा मला खूप खूप आवडतात. मलाही मोठं झाल्यावर माझ्या बाबांसारखं व्हायचं आहे. आज मला तुमच्यामुळेच माझ्या बाबांविषयी माझ्या शब्दात विचार मांडता आले, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.